हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. बऱ्याच दिवसानंतर ना आज चॅनलवरती व्हिडिओ येतो आहे. म्हणजे हा व्हिडिओ रक्षाबंधनचा आहे आणि रक्षाबंधन होतं 9 तारखेला आणि आत्ता हा व्हिडिओ पोस्ट होतो आहे, म्हणजे 10-12 दिवसानंतरनं व्हिडिओ चॅनलवरती येतो आहे. त्याचं झालं असं की ह्याच्यातल्या बऱ्याचशा ज्या व्हिडिओ क्लिप आहेत तर त्या निखिलच्या फोनमध्ये काढलेल्या होत्या याच्या, आणि त्याला सेंड कर म्हटलं तर आज करतो, रात्री करतो, उद्या करतो, असं करता करता त्यांनी 4-5 दिवस लावले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर ना मला इतका माझा घसा, सर्दी, ताप, खोकला, आजारी झाली होती मी, त्याच्यामुळं मला व्हिडिओ रेकॉर्ड करायला जमला नाही, कारण माझे जवळपास सगळेच व्हिडिओ व्हॉइस ओव्हर असतात आणि सर्दीने त्याने आवाज व्यवस्थित येत नव्हता, म्हणून मग मला ते रेकॉर्ड करायला आणखी पुढे परत 5-6 दिवस गेले, म्हणून व्हिडिओ यायला लेट झाला. तर रक्षाबंधनच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे शनिवारचा. माझा अजून पण आवाज थोडासा एवढा क्लिअर नाही येते, पण आता जरा बरं आहे पहिल्यापेक्षा. तर रक्षाबंधनच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे शनिवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी 5-6 वाजता आम्ही रुईला गेलो. कॉलेज केलं शुक्रवारचं आणि मग संध्याकाळी निखिल घ्यायला आला होता. मग राणी, मी आणि आदिराज आणि राज आम्ही एवढे जणं रुईला गेलो होतो. आणि मग दुसऱ्या दिवशी ही रक्षाबंधनचं सेलिब्रेशन इथं चालू होतं. हा चुलत भाऊ आहे यश म्हणून आहे. आणि 2-3 दिवसाच्या सुट्ट्या आल्या होत्या सलग. आज शनिवारी रक्षाबंधनची सुट्टी आहे, उद्या रविवार आहे आणि सोमवारी पण सुट्टी आहे. तिसरा श्रावणी सोमवार आहे. तर आमच्याकडे कलेक्टर डिक्लेअर सुट्टी असते तिसऱ्या श्रावण सोमवारची पूर्ण जिल्ह्याला, तर ती पण सुट्टी होती. त्यामुळे अशा 2-3 सलग सुट्ट्या आल्या होत्या, त्यामुळं निवांत राहायला मिळणार होतं. आणि मी जास्त काही शूट नाही केलं ह्या 2-3 दिवसामध्ये, कारण छान रिलॅक्स राहिलो. आणि नगरचा मावस भाऊ पण आलेला होता, त्यांच्या लग्नाची कॅसेट बघितली, भैयाच्या आणि ऋतुजाच्या त्यांच्या लग्नाची पण कॅसेट बघितली, त्याचे पण व्हिडिओज आहेत पुढे, ते ॲड केलेले आहेत मी. आणि आता इथून पुढं मी क्लिप सगळ्या शूट करून ठेवलेल्या आहेत, फक्त मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो आणि त्यात आवाज बरोबर नव्हता माझा, म्हणून फक्त व्हिडिओ पोस्ट नाही झाला. पण आता जरा बरं आहे, तर आता रेग्युलर मी जे व्हिडिओ आहेत चॅनलवरती तर ते टाकण्याचा प्रयत्न करेल, कारण थोडंसं लेट झालं की मग एकदा लिंक तुटून जाते व्हिडिओची. तर आता हा रक्षाबंधनचा आहे आणि त्याच्यानंतरनं आहेत आणखी बरेच व्हिडिओ आहेत, तुम्हाला आता पुढे चॅनलवरती बघायला मिळतीलच.
आणि हा सोमवारचा व्हिडिओ आहे. हा माझा मोठा मावस भाऊ आणि ही त्याची बायको ऋषाली. तर हे काल रविवारी आले होते, संध्याकाळी आले होते. मग काही संध्याकाळी नाही ओवाळलं, मग आता रविवारी आवरल्यानंतर ना सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग त्यांना ओवाळलं. आज ते पण जाणार होते आणि आज संध्याकाळी मी आणि राणी आम्ही दोघी पण जाणार होतो सोमवारी. 2-3 दिवस कसे गेले कळालंसुद्धा नाही. सुट्ट्या खूप फास्ट जातात आणि असं लक्षात पण नाही येत. आणि रविवारी ते आले होते, मग संध्याकाळी त्यांच्या लग्नाची आणि भैयाच्या आणि त्यांच्या लग्नाची व्हिडिओ कॅसेट बघितली. त्याचे काही काही छोटे छोटे शॉर्ट टाकलेले आहेत मी पुढे, ते तुम्हाला पुढे बघायला मिळतील व्हिडिओच्या एंडिंगला. आणि इथं भैयाला ओवाळलं होतं रक्षाबंधनच्या दिवशी शनिवारी, पण ऋतुजा तिच्या मम्मीकडे गेलेली होती. तिचं पण पहिलंच रक्षाबंधन होतं लग्नानंतर ना, तर ती शनिवारी आली दुपारी रक्षाबंधनच्या दिवशीच. आणि मग आता म्हटलं ह्यांना सोन्याला, मावस भावाला आणि ऋषालीला ओवाळलंच होतं, तर म्हटलं ह्यांना दोघांना पण परत ओवाळून घेते. ऋतुजा राहिली होती राखी बांधायची, भैयाला बांधली होती शनिवारीच.
तिकडनं कडी घातली का ना?
हा. कोण नाचत आहे ती?
सगळ्यांना नवरा नवरी दिसते अशी नाही का?